थंडीची चाहूल लागली आहे म्हणून पौष्टिक प्रोटीनयुक्त अशी paneer bhurji बनवायची ठरवली. आज मी तुम्हाला पनीर भुर्जीची RECIPE दाखवणार आहे. ती एवढी क्रीमी आणि चटपटीत आहे की तुम्हाला खूप आवडेल. आणि त्यासोबत घरच्या घरी तंदुरी इफेक्ट देऊन केलेल्या नानची RECIPE पाहूयात. नमस्कार, मी वर्षा, VM's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर वळूया कृतीकडे. एका बाउलमध्ये पाव वाटी दही घेऊन त्यात 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चाट मसाला घेऊन सगळे जिन्नस मिक्स करून घेतले. हे असं दही मसाल्यांचं मिश्रण वापरल्यामुळे भुर्जीला छान क्रीमी टेक्स्चर येतं. आणि मग त्यात 200 ग्राम PANEER किसणीने किसून घेतले. इकडे कढईत 2 चमचे बटर घालून वितळून घेतले. आता त्यात 4 ते 5 बारीक ठेचलेल्या लसूण पाकळ्या आणि बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या घालून परतून घेतल्या. मग त्यात अर्धा इंच किसलेलं आलं घालून 2 बारीक चिरलेले कांदे घातले. मग त्यात अर्धा चमचा हळद घालून कांदा मऊसर आणि सोनेरी रंगावर परतून घेतला. कांदा शिजल्यावर मऊ झाल्यावर त्यात 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून लगेचच चवीपुरेसे मीठ घातले. त्यामुळे टोमॅटो लवकर मऊ शिजतो. थोडे परतून झाल्यावर तयार केलेले दही आणि मसाल्यांचे मिश्रण घालून सतत ढवळत अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेतले. दही घातल्यानंतर सतत ढवळत राहायचं, नाही तर दही फाटण्याची शक्यता असते. 5 ते 7 मिनिटे परतल्यानंतर पाववाटी पाणी घालून परत 2 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेतले. सर्व जिन्नस एकजीव झाल्यावर किसलेले PANEER घालून मसाले व PANEER ढवळून व्यवस्थित मिक्स करून घेतले. 2 मिनिटे परतून झाल्यावर वरून कोथिंबीर पेरली. ही कन्सिस्टन्सी असायला हवी. bhurji एकदम कोरडीही करायची नाही, अशी लपलपीत असायला हवी. अशा प्रकारे आता आपली paneer bhurji तयार आहे. आता आपण घरीच NAAN कसा बनवायचा त्याची RECIPE पाहूयात. त्यासाठी ताटात 2 वाट्या गहू पीठ घेतले. मग पिठात 1 चमचा साखर, चवीपुरेसे मीठ आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर व पाव चमचा बेकिंग सोडा घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतले. 2 चमचे दही घातले. दह्यामुळे NAAN मऊसर होतात. सगळे जिन्नस एकत्र करून मग त्यात 2 मोठे चमचे तेल घालून मिक्स केले. कोमट पाणी घालून पीठ मळून घेतले. पीठ जास्तही घट्टही मळायचे नाही, चपातीला मळतात तसेच मळायचे आहे. मग वरून तेलाचा हात लावून 15 मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवले. हे बघा, 15 मिनिटांनंतर पिठाला अशी जाळी पडली आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित फर्मंट झालं आहे. NAAN बनवायलासाठी मी इथे गहू पीठच वापरते, तुम्ही मैदाही वापरू शकता. मैद्याचा NAAN पांढरा शुभ्र दिसतो, पण गहू पिठाचे असे थोडे ब्राऊनच होतात.
15 मिनिटांनंतर आपल्याला पाहिजे त्या आकाराचे पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे. साधारण 4 गोळे तयार झाले. इथे मी त्यातला एक गोळा घेऊन लांबट आकारात ओव्हल शेपमध्ये लाटून घेतला. तुम्ही पाहिजे तर गोलही लाटू शकता किंवा तुम्हाला पाहिजे त्या आकारात लाटू शकता. मग त्यावर बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवून परत हलक्या हाताने लाटून घेतली. इकडे गॅसवर तवा गरम करून घेतला व लाटलेली चपाती हातावर उलट्या बाजूने घेऊन पाणी लावून घेतले. चपातीला पाणी लावल्यामुळे पाणी थोडे जास्तच लावायचे. पाणी लावल्यामुळे ती तव्याला चिकटते आणि मग तवा उलटा केला तरी NAAN खाली पडत नाही. पाणी लावलेली बाजू तव्यावर टाकली आणि मग मध्यम ते मोठ्या गॅस फ्लेमवर खालच्या बाजूने NAAN शेकवून घेतला. साधारण 1 मिनिटानंतर तवा हँडलला पकडून तवा चपातीसकट गॅसवर उलटा धरला. तवा गोल फिरवत सगळ्या बाजूने NAAN खरपूस भाजून घेतला. भाजताना मध्ये मध्ये तवा सरळ करून नीट शेकतोय की नाही ह्याची खात्री करून घेतली. परत तवा सरळ करून व्यवस्थित शेकल्यावर नानला दोन्ही बाजूने बटर लावून घेतले व NAAN तव्यावरून काढून घेतला. आता आपले सर्व NAAN बनवून तयार आहेत. पनीर भुर्जीसोबत नानची चव खूपच अप्रतिम लागते. जर तुम्हाला अशा प्रकारच्या रेसिपीज पाहिजे असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे चॅनलला खूप सपोर्ट मिळेल.